मराठवाड्याच्या जनतेला पिण्याचं पाणी देण्यासाठी आमचा विरोध नाहीये.
भांडण इकडची शेती उघडी ओपन करून, इकडची शेती मुळीच काढून जर तुम्ही त्याला.
जे पाणी आज मराठ मराठवाड्याला चाललेलं आहे त्या ते पाणी तिथल्या एम I D C आणि मद्य आणि बिअर बनवणाऱ्या कंपन्यांसाठी चाललेलं आहे.
पोलीस संरक्षणामध्ये या ठिकाणी आता प- पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक बंधाऱ्यावर आता पोलीस संरक्षण आहे.
धरणातून या लोकांनी पाणी सोडण्याच्या आधी शिवराज्य पक्षाचे कार्यकर्ते माझ्यासह आम्ही नदीपात्रात उतरलो. जवळपास दीडशे ते दोनशे कार्यकर्ते हे शंभर शंभर फूट अक्षरशः नदीच्या प्रवाहात वाहत गेले.
असंच एक वेळ अशी आली की आता शेती वगैरे सगळे सोडून अ, बंदुकी घेऊन रस्त्यावर आता पाण्याच्या प्रश्नासाठी उतरावला उतरावं की काय.
मागे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सरकारने गोळ्या घातल्या, आता शेतीसाठी आणि पिण्यासाठी पाण्या, पाणी मागणाऱ्या शेतकऱ्यांना धरणाच्याच पाण्यात डुबून मारण्याचा सरकारचा हा प्रयत्न आहे.